हो वयाच्या दहाव्या वर्षी ब्रेन मुळे बाप जग सोडून गेला पापा का हो बाप गेला म्हणून आईनेही हात झटकले आणि लेकरांना वाऱ्यावर सोडून माहेर गाठलं आपली बाप गेला आईने साथ सोडली आणि दहा वर्षांच्या या लेकराचा खरा संघर्ष सुरू झाला कारण चौदा वर्षांच्या बहिणीची काळजी आणि पोटाचं खळग भरण्यासाठीच्या संघर्षाने या दहा वर्षांच्या लेकराला खूप लवकर जबाबदार बनवलं ज्या वयातले मुलं आपल्या आई वडिलांजवळ चॉकलेट आणि खेळण्यासाठी हट्ट करतात त्याच वयात या लेकराने आपल्या बहिणीची जबाबदारी खांद्यावर घेतलीयो हां दिवसा शाळा आणि रात्री काम करणाऱ्या या मुलाच्या स्टोरीने अनेकांना अक्षरशः हादरावून सोडले संकटांशी दोन हात करणाऱ्या या मुलाच्या मदतीला आता खुद्द आनंद महिंद्रा धावून आलेत त्यांनी या मुलाच्या शिक्षणाचा खर्च करण्याची तयारी दाखवली आहे पण शाळा खेळ आणि मौज मजा करण्याच्या वयात हे दहा वर्षांचं लेकरू इथपर्यंत कसं काय पोचलं याचा हा व्हिडिओ कसा व्हायरल झाला आणि आनंद महिंद्रांनी याचा शोध कसा सुरू केला पुत जबाबदारी खूप लवकर आपलं बालपण हिरावते हे दाखवणारी ही दृश्य आहेत जे पावलं पाठीवर दप्तर घेऊन शाळेच्या दिशेला गेली पाहिजेत तेच पावलं आपलं आणि आपल्या बहिणीचं पोट भरायला रोज संध्याकाळी दिल्लीच्या तिलक नगरात वळतात ज्या हातात खेळणी आणि चॉकलेट आली पाहिजेत तेच हात दोन पैसे कमवायला तापलेल्या तव्याचे कितीतरी वेळा चटके झेलतात नवी दिल्लीच्या तिलक नगरातल्या दहा वर्षांच्या जसप्रीतला पाहून कुणाच्याही काळजाला पाजर फुटल्याशिवाय राहणार नाही पढ़ाई कर रहे हिंमत आहे बाप गेला आईने घर सोडलं तरीही संकटांना धैर्याने तोंड देणाऱ्या जसप्रीतचा हा संघर्ष बिझनेस तायकून आनंद महिंद्रांनाही भावलाय त्यांनी जसप्रीतचा हा व्हिडिओ आपल्या ऑफिशियल ट्विटर अकाउंट शेअर करत त्याचा शोध सुरू केलाय पण दहा वर्षांच्या जसप्रीतची ही झुंजार कहाणी मिस्टर सिंग फूड हंटर या इंस्टाग्राम पेज वरून सरबजीत सिंग यांनीच पहिल्यांदा जगासमोर आणली आहे त्यांचाच व्हिडिओ आनंद महिंद्रांनी आपल्या ट्विटर अकाउंट वरून पोस्ट के लाए। वदिया। क्या रहे आप? चिकन चिकन उमर केल बना रहे हो पे पापा की डेथ हो गई है डेथ हो गई है ओहो वो कैसे पापा का ब्रेन टीबी हो गया था ब्रेन टीबी हो गया था अब हुई है पापा की डेथ आपके चौदह तारीख को तो उसके बाद घर पे कमाने वाला और कोई नहीं है क्या और कोई नहीं आप अकेले ही हो हाँ जी मैं और मेरी बहन है बहन है तो आपकी सिस्टर कितने साल की है चौदह चौदह साल की और मम्मा आपकी मम्मा मम्मा पंजाब गई पंजाब पंजाब है

भाई साहब हिम्मत है इस बंदे की भाई इस बच्चे की हिम्मत है ये बच्चे की हिम्मत को मेरा स्लूट है जसप्रीत अपने पास कौन से कौन से से रोल होते हैं चिकन रोल है कबाब रोल है चौमिन अच्छा? रोल है रोल है कबाब आपकी दस साल की उम्र है दस साल की उम्र बच्चों की खेलने कूदने की होती है और आप यहाँ पे मतलब पापा की जिम्मेवारी आप संभाल रहे हो इतनी इतनी हिम्मत कहाँ से आती है आपको गुरु गोविंद सिंह जी का पुत्र जब तक ताकत है भाई साहब बाते बाते देख रेओ हो, जलवा देख रेओ हो बंदे का भाई साहब नेक्स्ट लेवल है कह रहा गोविंद सिंह जी याचा पुत्र हा जब तक हिम्मत है तब तक लडांगा गुरु गोविंद सिंह का पुत्र है जब तक हिम्मत है तब तक लढांगा असं म्हणणाऱ्या जसप्रीत ने सोशल मीडियावर अनेकांची मने जिंकलीत बापाने जग सोडलं आईने घर सोडलं पण जसप्रीतने हिम्मत सोडली नाही बापाचा व्यवसाय तो वयाच्या दहाव्या व्या वर्षात शिकला आणि आजही जसप्रीत त्याच व्यवसायाच्या बळावर स्वाभिमानानं जगतोय बरं जसप्रीत फक्त व्यवसायच करतोय असं नाही तर तो कामाबरोबर शिक्षणही करतोय आता जसप्रीतवर आनंद महिंद्रांची नजर पडली आहे त्यांनी जसप्रीतच्या धैर्याचं कौतुक केलंय आणि त्याचा शोध सुरू केलाय सगळं काही असूनही काहीच न करणाऱ्या कितीतरी लोकांना जसप्रीतची ही स्टोरी धगधग त्या विस्तवासारखी वाटेल ज्यांचं जबाबदारीने बालपण गेलं आहे अशा लोकांना जसप्रीतमध्ये स्वतःचा चेहरा दिसेल पण ज्यांना खरंच काहीतरी करायची इच्छाशक्ती आहे अशा लोकांना जसप्रीत प्रेरणेने ओतप्रोत भरलेला धैर्याचा झराच वाटेल आनंद महिंद्रा लवकरच जसप्रीतशी संपर्क करतील आणि नाहीच केला तरी जसप्रीतला जगण्याचं गमक मिळालंच आहे म्हणा सरतेशेवटी काय तर आपल्याला संकटांना पाहून रडणारा नाही तर लढणारा जसप्रीत बनता आलं पाहिजे बस म्हणजे मिळवलं देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका